आज मी आलेले आहे डीमार्टमध्ये आणि गणपती स्पेशल भरपूर साऱ्या सजावटीच्या वस्तू आहेत डीमार्टमध्ये. खूप छान छान आणि स्वस्त अशा वस्तू आहेत. तर चला आता बघूया. तर इथे तुम्हाला दिसतात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ग- गणपती डेकोरेशनच्या वस्तू आहेत. तोरणपासून, कंठीपासून टाळ अशा सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या एकाच ठिकाणी भेटणार आहेत, ते म्हणजे डीमार्ट. तर आपण पहिलं बघूया, सिंहासन आहे. नव्याण्णव रुपयाचं सिंहासन आहे. इथे छोटं सिंहासन दिसतंय. तर ह्या सिंहासनाची क्वालिटी जी आहे ती उत्तम आहे. वेल्वेटचं कापड लावलेलं आहे आणि पाठीमागे जी सोनेरी कलरची डिझाईन केलेली आहे ती एक पत्रा वापरून तयार केलेली आहे आणि भारी भक्कम आहे. इथे कंठी आहे. गणपतीला घालायचा जो हार असतो त्याला कंठी म्हणतात. तर ही वेगवेगळ्या प्रकारची डिझाईनची कम कंठी आहे. इथे मोत्यांची कंठी आहे. ही वन फॉर्टी नाईनची, एकशे एकोणपन्नासची कंठी. इथे कृष्णाचं सामान आहे नव्याण्णव रुपयामध्ये. कृष्णाचा हार, अंगठी, बांगड्या, अंगरखापासून सगळं मिळणार आहे. आणि हे आपल्याला दिसतंय दरवाजाला लावायचं तोरण, श्री गणेशाय नमः नावाचं आहे. इथे वेगळ्या प्रकारच्या, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या कंठ्या आहेत आणि सगळ्या कंठ्या ज्या आहेत त्या वन फोर्टी नाईनच्या आहेत. नव्याण्णव ते दीडशे ह्यामध्येच हे गणपतीचं डेकोरेशनचं सामान इथे आलेलं आहे. तर हे पण कृष्णाचं सामान आहे नव्याण्णव रुपयाला. आणि आता मी तुम्हाला टाळ दाखवते. इतकी मोठी टाळ आहे, खूप छान अशी टाळ आहे आणि ह्या टाळेची किंमत जी आहे ती आहे सिक्स्टी नाईन, म्हणजे एकोणसत्तर रुपयाची टाळ आहे. आणि साईज आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि कमी जास्त रेट आहे. इथे वेगळा युनिक प्रकार आलेला आहे डीमार्टमध्ये, शुभ लाभ म्हणून आहे. गणपती जिथे असेल तिथे आपण डेकोरेशन म्हणून शुभ लाभ असं लावू शकतो. खूप छान असं डेकोरेशनसाठी त्यांनी तयार केलेलं आहे, मस्त एकदम. आणि ह्याची किंमत जी आहे ती आहे वन फॉर्टी नाईन. आता हे टू ट्वेंटी नाईनचं दरवाजाला लावायचं तोरण आहे, मोत्यांचं तोरण आहे, त्याच्यामुळे ते दोनशे एकोणतीस रुपयाचं लावलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता एक गणपतीची मूर्ती आहे. ही आपल्याला गणपतीची मूर्ती दिसते आणि ही आपण स्वतः पेंटिंग करायची आहे, आपण स्वतः कलर करून ती आपल्या घरामध्ये बसवायची आहे. तर ज्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती असेल त्यांनी ही गणपतीची मूर्ती डीमार्टमधून नक्कीच आणा. खूप छान अशी मूर्ती आहे. आणि ही गणपतीची मूर्ती इको फ्रेंडली आहे, म्हणजे त्यांनी दिलेलं आहे की चोवीस तासामध्ये ही माती जी आहे ती विरघळणारी आहे. क्लेपासून बनवलेली गणपतीची मूर्ती आहे आणि आपल्या स्वतःच्या मनाने तुम्ही इथे पेंट करू शकता. खूप छान अशी गणपतीची मूर्ती नक्की घेऊन या. आता इथे प्लेट्स दिसतात वन ट्वेंटी नाईन, एकशे एकोणतीसची प्लेट आहे. गणपतीच्या पुढ्यामध्ये आपल्याला फळं ठेवायचे आहेत, लाडू ठेवायचे आहेत, तर आपण ह्या प्लेट्सचा वापर करू शकतो.
आता ही प्लेट बघा, केळीच्या पानाच्या आकाराची आहे, प्लास्टिक पण नाही वाटत आहे आणि मातीची पण नाही, वेगळाच प्रकार दिसतोय. नव्याण्णव रुपयाची आहे. तशाच प्रकारची ह्या आहेत. इथे एकोणचाळीस रुपयाची ही प्लेट आहे. गणपतीच्या पुढ्यात आपल्याला ते मोदक लाडू ठेवायचे असतील तर हे मोदकची मिठाई ठेवायची असेल तर ह्या प्लेटचा वापर करू शकतो. छान छान वेगवेगळे ही प्लास्टिकची प्लेट आहे एकोणचाळीस रुपयाची आणि ही जी आहे ती पण खूप सुंदर आकाराची आहे. तर ही जी प्लेट आहे ती प्लास्टिकची पण नाही वाटत आहे आणि चिनी मातीची पण नाही वाटत आहे, काहीतरी वेगळ्याच प्रकारची प्लेट आहे पण खूप सुंदर आहे. वजनाला खूप जड अशी भांडी आहे ही. आणि एकदा डीमार्टला गणपतीच्या आधी एकदा डीमार्टला फेरी नक्की मारा. वेगवेगळ्या प्रकारचे हे हा जो प्रकार आहे तो बघा, आतमधून एकदम प्लेन आहे आणि बाहेरून खडबडीत टेक्स्चर आहे. असे वेगवेगळे प्रकार आहेत. गणपतीपुढे तुम्हाला प्रसाद ठेवायचा असेल तर तुम्ही अशा भांड्यांचा वापर करू शकता. इथे झाकणवाला भांडं आहे. तर वेगवेगळे प्रकार तुम्ही डीमार्टमध्ये घ्यायला जा आणि एकशे साठच्या पुढे अजिबात तुम्हाला एकाचीही रेंज एकशे साठच्या पुढे नाही आहे, एकशे साठच्या आतमध्येच आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ
नक्की बाबा.
धन्यवाद.